नमस्कार, मी राजन साळगावकर आणि राजन साळगावकर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आता मी तुम्हाला दाखवित आहे दशावतारी नाटकातील काहीसा भाग. हा तुम्हाला भाग कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि हा दशावतार नाटकाचा भाग आहे तो पूर्ण पहा.
चला आत्मनाथ ये रे आता.
हे देवा, हा स्वाभिमान मी तुझ्या मागे तुडविना तुझं स्वाभिमान. या कृतीला आळा घालीना, या कृतीला, या कृतीला, या कृतीला आळा या तऱ्हेने धाडीना, या तऱ्हेने, या तऱ्हेने, या तऱ्हेने तुझा सोडविना स्वाभिमान, सोडविना स्वाभिमान, सोडविना स्वाभिमान. या कृतीला आळा घालीना,
कोणत्या पद्धतीने आळा घालतो हे मी पाहणार.
या कृतीला, या कृतीला, या कृतीला आळा या तऱ्हेने तुझा धाडीना, या तऱ्हेने, या तऱ्हेने, या तऱ्हेने तुझा सोडविना स्वाभिमान, सोडविना स्वाभिमान, सोडविना हेराचा.
माझा किती असा? माझा किती असा चंद्रकोर? चंद्रकोर असा
चंद्र कोण नाही, चंद्र काढले अजून, काढते होतो.
सुट्टवलेली हा.
नाही होती होय समोरची.
हय सुट्टवलेली हा बघा.
हा होय होय होय, ती नसता ती लावल्या ना. चल उद्या भेटूया.
होय, चला चले.
ए होय.
राम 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 राम.
दादा,
क्षत्रियाने हाताशी घेतले, मग त्यांचा तरी काय असा अपराध?
हे देवा, तेच करू नये म्हणूनच आम्ही त्यांना दंड देण्यासाठी हे केलंय.
हा म्हणजे ते जे करतायत ते करू नये याचा दंड देण्यासाठी तुम्ही तत्पर होतात, पण दानवेश्वर क्षणभर तुम्ही विसरतात. देव आणि दानव संपत्त बंधुत्वाचं नातं आणि त्याच बंधुत्वाच्या नात्याला कुठंतरी काळिंबा लावण्यासाठी तुम्ही तत्पर होतात, एवढं लक्षात ठेवा.
हे देवा, कट कपट कारस्थान
आज
करून आतापर्यंत तुम्ही देवतांनी आम्हा दानवांचा घात केला, म्हणूनच तीच पुन्हा पुनश्च होऊ नये म्हणूनच या त्रैलोक्यावर विजय प्रस्थापित करण्यासाठी या तारासुरानं हा हाहाकार माजविला आहे.
पण हे तारासूर मला कळेल का कोणत्या पद्धतीत या भोलेनाथाने कपट कारस्थान तुझ्या बाबतीत केलंय? मला पटवून दे आणि तदनंतर जा म्हणतोय.
हे देवा, पटवून देण्यासाठी इथपर्यंत मी तुझ्या समोर आलो नाहीये. जर का माझ्या बंधूला तू मारला असेल तर त्या बंधूच्या वधाचा सूड घेण्यासाठी हा हा विरासूर तुझ्या समोर आहे.
म्हणजे बंधूच्या वधाचा सूड घेण्यासाठी इथपर्यंत आलाय. पण अरे बोलता बोलता ते बोलून गेलास. बोलून विचार करण्यापेक्षा विचार करून बोलावं म्हटलं, एवढं लक्षात ठेव.
हे देवा, विचार करून बोलण्यासाठी तेवढा वेळ या तारासुराकडे नाही. म्हणूनच सांगतोय, या देवाची देवघेव होऊ नये असं जर तुला वाटत असेल तर देवा सांगतोय, जा तू तुझ्या स्वस्थानी निघून जा.
म्हणजे विचार करण्याची तुझ्याकडे एवढी क्षमता नाही, मग एखाद्या अप्रबुद्धाप्रमाणे यांच्या जीवनात क्षण निर्माण करण्याची ही तुम्हाला बुद्धी आहे.
देवा, जी त्यांची गत झाली तीच या तुझ्या राजकर्त्याची होऊ नये म्हणूनच सांगतोय देवा, हा विरासूर हा तारासूर तुझ्या समोर जर काळ म्हणून उभा राहू नये असं वाटत असेल तर सांगतोय, जा इथून मार्गस्थ हो.
हे तारासूर काळाचा महाकाळ म्हणून तुझ्या नेत्रासमोर उभा आहे. अरे उतळ पाण्याला खळखळत भारी असतो आणि तोच खळखळत जागच्या जागीच्या वेळी छत्री त्याच वेळी भोळा देव म्हणून नाव सांगेल, एवढं लक्षात ठेव.
मरणाची अपेक्षा मरणाची या तारासुरानं कधीही केलं नाही. म्हणूनच सांगतोय देवा, ये रस्ता होऊ दे तुझ्या माझ्या बलाबलाची तुलना.
मग असं असेल तर होऊ दे म्हणतोय.
हा दशावतारी नाटकाचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या या नाटकाच्या भागाला लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.